नमस्कार, आज आपण अंडा मसाला बनवणार आहे. हा उकडलेल्या अंड्याचा आहे आणि तो अगदी फक्त पंधरा मिनिटातच तयार होतो. तुमच्याकडे जर उकडलेली अंडी असतील तर तुम्ही हा अंडा मसाला फक्त पंधरा मिनिटात आरामात तयार करू शकता, जो खायला अप्रतिम चवीचा लागतो. सर्वात अगोदर कढईमध्ये तेल तापत ठेवायचे आणि त्याही अगोदर अंडी उकडून ठेवायची आहेत. ठीक आहे, मी अंडी उकडून ठेवलेली आहेत. आता तुम्ही बघू शकता तेल घालून घेतलेलं आहे कढईमध्ये. कढईमध्ये तेल घालून जरा दोन मिनिट थांबायचे, म्हणजे तेल छान गरम होईल. कडकडीत गरम तेल झालं की त्यानंतर मग त्यामध्ये ताजं आलं आणि लसूण मी किसून घातलेलं आहे. तुम्ही जर ताजी आलं लसणाची पेस्ट वापरली तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही आहे, पण ताजीवाली प्रेफर करा जेणेकरून त्याची टेस्ट खूप छान येईल. ठीक आहे, आलं आणि लसूण याला छान फोडणी देऊन घ्यायची आहे. मी जिरं घातलेलं नाही आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच फोडणीमध्ये सुरुवातीला जिरंही घालून घेऊ शकता, पण श्रावणीला आणि तिच्या पप्पांना जिरं नाही आवडत आहे घातलेलं, म्हणून मग मी फक्त आलं आणि लसणाचीच फोडणी दिलेली आहे. आलं आणि लसूण थोडासा परतवून घ्यायचा आहे, एक मिनिटभरासाठी परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग यामध्ये बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता तुम्ही जर बॅचलर्स आहात आणि तुमच्याकडे कांदा आणि टोमॅटो अवेलेबल नाही आहे तर काय करायचं नाही हे मी तुम्हाला पुढे सांगते. ठीक आहे, सर्वात अगोदर जो आपण कांदा घालून घेतलेला आहे तो छान परतवून घ्यायचा एक मिनिटभरासाठी आणि त्यानंतर मग गॅस बारीक करायचा. एकदम बारीक गॅसवर आपल्याला कांदा शिजवून घ्यायचा आहे. जास्त वेळ नाही लागणार आहे, फक्त दोन मिनिटामध्ये आपला कांदा थोडासा फ्राय होतो, जो की आपल्यासाठी पुरेसा आहे. आता झाकण ठेवल्यानंतर एक दोन मिनिटामध्ये मी झाकण काढून घेतलं होतं आणि तुम्ही बघू शकताय की आपला कांदा छान गोल्डन कलरचा झालेला आहे, म्हणजे आपला कांदा छान परतलेला आहे. आता आता आपण यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. कांदा थोडासा परतवून झाल्यानंतरच टोमॅटो घालायचा, नाहीतर मग कांद्याला अशी आंबट चव लागते टोमॅटोची, म्हणून मग पहिला कांदा शिजवून घ्यायचा आणि त्यानंतर मग टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालून झाला की मग आपल्या चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त खारट आवडत असेल तर ठीक आहे, नाही तर मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी प्रमाणामध्ये मीठ घालून घेऊ शकता. मी थोडंसंच कमीच मीठ घालून घेतलेलं आहे, कारण श्रावणीच्या पप्पांना आणि श्रावणीला अजिबातही खारट खायला आवडत नाही. ठीक आहे, कांदा आणि टोमॅटो छान परतवून घ्यायचेत, एक मिनिटभरासाठी शिजवून घ्यायचेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये पाणी घालूनही ते शिजवून घेऊ शकता, पण कधी जर तुम्हाला घाई असेल खूप जास्त तर पाणी घालून ते शिजवायचेत, अदरवाईज वाफेवरच खूप छान शिजतात. तोपर्यंत म्हणजे कांदा आणि टोमॅटो परतवून होतोय तोपर्यंत आपण अंडी कापून घेणार आहोत. ही मी उकडून घेतलेली अंडी आहेत, सहा अंडी आहेत आणि ती तुमच्या आवडीनुसार तुम्ही बारीक मोठी अशी कापून घेऊ शकता. मी एका अंड्याचे चार पाच भाग केलेले आहेत आणि त्यानुसार मग मी ते कटिंग करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही डायरेक्टली फक्त अंड्याचा जो येलो भाग आहे तोच असाच्या असा ठेवून फक्त सफेद जे आहे अंड्याचं egg व्हाईट त्याचीही ही रेसिपी बनवू शकता. आणि हो, जर तुमच्याकडे कांदा आणि टोमॅटो नसेल तर फोडणीमध्ये आपण जे आलं लसूण घातलेलं आहे ना त्याच वेळेला आपण यामध्ये बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. मसाले कोणते आहेत ते आपण पुढे बघूया. आता आपला कांदा टोमॅटो छान तेल सुटेपर्यंत परतवून झालेला आहे.
आता यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. मसालेसुद्धा जास्त घालायची अजिबात गरज नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जो घरामध्ये रोजचा मसाला वापरतो ना तोच मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. त्यानंतर हळद घालून घ्यायची आहे आणि थोडासा रंग छान यावा म्हणून यामध्ये मी बेडगी मिरची पावडर घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर कोथिंबीर घालून घेतली की त्याची चव खूप छान येते फोडणीमध्ये, म्हणून फोडणीमध्ये मी थोडीशी कोथिंबीर वापरलेली आहे. आणि नंतर आपण पुन्हा थोडीशी कोथिंबीर छान दिसण्यासाठी म्हणून वापरणार आहे. ठीक आहे, आता हे छान परतवून झालेले आहेत मसाले. आता आपण जी अंडी उकडून ठेवलेली आहेत ती कढईमध्ये घालून घ्यायची आहेत आणि एक मिनिटभरासाठी मीडियम फ्लेमवर याला परतवून घ्यायचे. एक मिनिटभर छान मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायचे, जेणेकरून याला असा छान ऑइली फ्लेवर येईल. छान अशी ऑइली ऑइली दिसायला सुरुवात झाली की समजून जायचे की आपला अंडा मसाला तयार आहे. जास्त वेळही लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये तुमचा अंडा मसाला आरामात तयार होतो. तुम्ही बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची, ती दिसायला खूप छान दिसते आणि चवीलाही छान लागते म्हणूनसाठी. आजचा हा अंडा मसाल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना हे मला कमेंट करून सांगायचं आहे. आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणजे तो तुम्हाला नक्कीच आवडलेला आहे, हो की नाही? जर व्हिडिओ आवडलेला आहे तर मग चला बरं पटकन लाईक करून घ्या आणि अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आज बनवलेला हा अंडा मसाला चपातीबरोबर तर छानच लागतो, पण जर तो तांदळाच्या भाकरीसोबत खाल्ला ना मग काय लय भारी लागतो. नक्की ट्राय करा. धन्यवाद.